बांबवडे येथील अथणी शुगरचे जमीनधारक कर्मचारी वेतनवाढीपासून वंचित राहिल्याने त्यांनी रस्त्यावर चर मारून आंदोलन केले. त्यामुळे कारखान्याच्या युनिट नंबर 2कडे जाणारा रस्ता बंद झाला. बऱ्याच वर्षापासून येथील जमीनधारक कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत. व्यवस्थापनाकडून सापत्न वागणूक आणि वेतनवाढ होत नसल्यामुळे संतप्त जमीनधारक कर्मचाऱ्यांनी आज सकाळी कारखान्याच्या कार्यस्थळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर जेसीबीच्या साहाय्याने चर मारली.
आम्ही 15 दिवसापूर्वी आमच्या प्रशासनानं पगारवाढ व हुद्देवाढ दिली होती. त्या अनुषंगानं आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाचं त्याने आम्हाला उत्तर कोणत्याही प्रकारचं दिलं नाही. काही आमच्या प्रशासनामध्ये उद्धट अधिकारी काम करत असताना त्याने आमचे जे नाहक त्रास देऊन आम्हाला बदली केली जाते. आम्हाला कोणत्याही प्रकारचं विचारपूस केली न करता हुद्द्यात डिमोशन केलं जातं. आमच्या पूर्वीच्या हुद्द्यामधील डिमोशन करून आम्हाला परत पगारवाढीमध्ये आम्हाला कमी पद्धतीचं पगारवाढ केली जाते. हेच त्यांना विचारणा केली असता आमच्या प्रशासनानं अथणीच्या आम्ही त्याबाबतीत चर्चा करतो व तुम्हाला काही निरोप देतो असं 15 दिवसापूर्वी आम्ही निवेदन दिलं असताना त्यांना आज तागायत कोणत्याही पद्धतीचं त्यांनी निवेदन न देता
जमीनधारक कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी आदेश मिळावा, वेतनवाढ मिळावी, मनमानी प्रशासन चालवणाऱ्यांची तात्काळ बदली करावी अशा मागण्यांचे निवेदन कारखाना प्रशासनाला देण्यात आले आहे. मात्र मॅनेजिंग डायरेक्टर रवींद्र देशमुख यांनी सदरचे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचे सांगितले आहे.
अथणी शुगर युनिट नंबर 2मध्ये जे जमीनधारक शेतकरी जे काम करतायत इथं कर्मचारी, त्यांच्या गेल्या 10 वर्षापासून काही मागण्या प्रलंबित आहेत आणि त्या प्रलंबित मागण्या मान्य न झाल्यामुळे संतप्त झालेल्या या शेतकरी म्हणजे धारक म्हणजे कर्मचारी, जमीनधारक जे कर्मचारी आहेत त्यांनी आज सकाळी JCBनं आपल्या स्वतःच्या रानात, म्हणजे इथून जो कारखान्याकडे जाणारा रस्ता आहे त्यांचा स्वतःचा रान आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्यातून त्यांनी चर मारलेले आहे. तुम्ही बघू शकता इथं चर जी आहे ती, आणि ही जी चर जी आहे ती त्यांनी संतप्त याच्यापूर्वी टाकले. गेल्या 10 वर्षापासून मॅनेजमेंट व्यवस्थापन आणि हे कर्मचारी आणि काही शेतकरी असतील यांच्यामध्ये हा चर्चेने प्रश्न सुटला पाहिजे. आज सकाळी दूरध्वनीवरून MD यांना, देशमुख यांना संपर्क साधला असता ते म्हणाले हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि मी याच्यावर काही बोलू शकत नाही, परंतु यातून हा तोडगा निघाला पाहिजे आणि जे जमीनधारक शेतकरी आहे यांना न्याय मिळाला पाहिजे या हेतूनच त्यांनी इथे चर मारलेले आहे. 9 वाजल्यापासून आता दुपार झाली तोपर्यंत अजूनही इकडं कोणी फिरकलेलं नाही आहे. तरी पण याहून चर्चा सुटावी, मार्ग निघावा आणि त्या प्रलंबित शेतकरी ज्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत त्या मान्य झाल्या पाहिजेत. BPNसाठी शाहूवाडीवरून रमेश डोंगरे.